श्रोते हो नमस्कार. आज आपण कुंकुमार्चन कसं करायचं ते पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अतिशय बारीक बारीक गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. तर ऐकूयात. बघा, कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकवाचा केलेला श्रीदेवीजींना अभिषेक असतो. आणि हा कसा करायचा, तर श्रीदेवीजींचा नामाचा मंत्रजागर करत देवीला कुंकू व्हायचं आहे. हे किंक हे कुंकू श्रीदेवीजींच्या चरणापासून मस्तकापर्यंत चिमूट चिमूट व्हायचं आहे. यामध्ये श्रीदेवीजींचे तत्व ग्रहण करण्याची शक्ती असते. दररोज हे कुंकू आपल्या कपाळाला लावावे. हे कुंकू कोणालाही बाहेरच्या सदस्यांना देऊ नये. हेच कुंकू परत ह्या म्हणजे ह्या कुंकवानेच परत परत कुंकुमार्चन सुद्धा करता येतं, कारण कुंकू खूप मोठ्या प्रमाणामध्ये साचलेलं असतं. माता लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा Tuljabhavani ची मूर्ती किंवा श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकता. मधले बोट, अंगठा व अनामिका यांनी चिमटीत कुंकू घ्यायचं आणि व्हायचं आहे. आता कधी करावं, तर मंगळवार, अष्टमी, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी ही सेवा आपण करू शकतो. काय करायचं, तर पहिल्यांदा काय करायचं, पाट घ्यायचा, पाटाच्या खाली स्वस्तिक काढायचं. मग ते तांदळाने काढा, रांगोळीने काढा, चालेल. हळदी कुंकू वाहा त्या स्वस्तिकावर. त्याखाली त्याच्यावरती पिवळं, लाल, हिरवं म्हणजे काळा रंग सोडून इतर कुठलंही काय करायचं आहे आपल्याला वस्त्र अंथरायचं आहे आणि हा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अक्षदा व्हायच्या आहेत. मग श्रीसुक्ताच्या पाठाने सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करता येतं. पंधरा वेळेस श्रीसुक्ताचं पाठ वाचायचा आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणायची. तसं तर नियम कसा आहे, तर सुरुवातीला म्हणजे एकदा श्रीसुक्त म्हटलं, एकदा फलश्रुती म्हणायची आणि नंतर मग सोळाव्या वेळेस श्रीसुक्त म्हणून फलश्रुती म्हणायची, असं आहे. घरच्या घरी हळदीने बनवलेलं कुंकू असावं शक्यतो तर, कारण ते अतिशय चांगलं पण असतं, स्वनिर्मित असतं, कुठल्या गोष्टीची त्याला बाधा नसते. आता कसं करायचं, म्हणजे काय म्हणायचं की कुंकुमार्चन करताना, तर ललिता सहस्त्रनामाने करा, देवी अष्टोत्तर शतनामावलीने करा, नवार्णव यंत्र सॉरी नवार्णव मंत्राने करा, देवी सहस्त्रनामावलीने करा, श्रीसुक्ताने करा. हे पठण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. एकशे आठ नावं देवीची घेऊन जरी तुम्ही केलं तरीसुद्धा ते खूप आहे. अष्टमी, चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा, नवरात्र या दिवशीसुद्धा कुंकुमार्चन करावं. सप्तशतीचे पाठ करण्यापूर्वी आपण चैत्र नवरात्रीत आणि अश्विन नवरात्रीत नवरात्रीमध्ये सप्तशतीचे पाठ करतो, तर त्या पाठांच्या पूर्वी अगोदर कुंकुमार्चन करावं.
एकतर आंघोळ करावं, सुचिरभूत व्हावं, हे सगळ्यांना माहितीच आहे. पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही हे कुंकुमार्चन करावं. यामध्ये काय असतं बघा, देवीची शक्ती एकवटलेली असते ह्या कुंकवामध्ये. तुम्हाला माहिती आहे जग हे व्हायब्रेशनवरती चालतं आणि या ज्या गंधलहरी असतात त्या अतिशय सामर्थ्यवान असतात. यामध्ये शक्तितत्व ग्रहण होऊन देवी जागृत होते आणि हे अतिशय सामर्थ्यवान असं कुंकू आपण दररोजचं सकाळी लावायचं आहे देवपूजेच्या अगोदर किंवा बाहेर जाताना, चांगल्या कामाला जाताना सुद्धा लावायचं आहे. घरातल्या सगळ्यांनी लावायचं, फक्त बाहेर कोणाला द्यायचं नाही. आज्ञाचक्रावर म्हणजे दोन भुवयांच्या वरती थोडंसं लावायचं, देवपूजेत मात्र हे वापरायचं नाही. नक्की कुंकुमार्चन करा. भेटूया परत. धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.